नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधील रुग्णांसाठी पायोस हॉस्पिटल मोठा आधार. जयसिंगपूरचे पायस हॉस्पिटलचे डॉक्टर सतीश पाटील यांचं कौतुक. दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी पायस हॉस्पिटल आणि शर्मा ऑर्थोपेडिक यांच्या संयुक्त प्रयत्नातून कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच कृत्रिम सांधे रोपण म्हणजेच total knee replacement, total hip replacement यासह शस्त्रक्रियेच्या लाईव्ह सर्जरी वर्कशॉप आयोजित करण्यात आला होता. या वर्कशॉपमध्ये सहा शस्त्रक्रिया दाखवण्यात आल्या. यामध्ये तीन गुडघा बदल व तीन खुबा बदल शस्त्रक्रिया करण्यात आल्या. या लाईव्ह वर्कशॉपसाठी सांगली, कोल्हापूर, कर्नाटकमधून 150 ऑर्थोपेडिक सर्जन हजर होते. यामध्ये डॉक्टर सतीश पाटील, डॉक्टर किरण प्राणी, डॉक्टर समीर शेख, डॉक्टर नागेश नाईक, डॉक्टर जयदीप पाटील यांनी शस्त्रक्रिया दाखवल्याप्रमाणे याचं प्रक्षेपण पायस हॉस्पिटल, हॉटेल शांभवी येथे करण्यात आलं होतं. अशा प्रकारचा उपक्रम आपल्या भागात प्रथमच राबवण्यात आला. पायस हॉस्पिटलचे डॉक्टर सतीश पाटील यांचं कौतुक होत संपूर्ण महाराष्ट्रातून होत आहे. पायस हॉस्पिटल हे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल असून हॉस्पिटलमध्ये MRI, CT scan, cath lab, ICU इत्यादी सुविधा. हॉस्पिटलमध्ये गुडघा बदल, खुबा बदल, गुडघ्याच्या दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणक्याच्या शस्त्रक्रिया हजारो संख्येनं यशस्वीरित्या केल्या जात आहेत. पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर कर्नाटकमधील लक्षावधी रुग्णांवर आजपर्यंत पायस हॉस्पिटलमध्ये उपचार केले जात आहेत. पायस हॉस्पिटलमध्ये अनेक कंपन्यांचे कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत. तसेच महात्मा ज्योतिबा फुले कुटुंब कल्याण आरोग्य योजना, वाजपेयी आरोग्यश्री, ESI, CSC, ESIC, ECS, ECHS या सुविधा उपलब्ध आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधील रुग्णांसाठी पायस हॉस्पिटल मोठा आधार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.